पापी पुरुषाची कथा. या पृथ्वीवरती, या मृत्यूलोकामध्ये एक सुंदर नगर आहे. त्या नगरीमध्ये एक साधारण कुटुंब आहे. त्या सामान्य साधारण आणि सात्विक सज्जन कुटुंबामध्ये एक मुलगा जन्माला आला. त्या मुलाचं नाव देवराज. ब्राह्मण परिवार आहे. नाव देवराज आहे, पण सगळी कृती राक्षसासारखी आहे. देवराज लहानपणापासूनच वाईट गोष्टीकडे त्याचं आकर्षण आहे. आई वडिलांची नजर चुकून बिडी सिगारेट ओढणं, तंबाखू खाणं, खोटं बोलणं, फसवणं, चोरी करणं, भूलथाप देणं, कुणाला धोका देणं, सगळ्या वाईट गोष्टीकडे या देवराजचं मन आकर्षित झालेलं. वाईट गोष्टीपासून मिळालेलं सुख हे क्षणाचं असतं, पण त्यानंतर पश्चातापाशिवाय दुसरं काही पदरी पडत नसतं. देवराज सगळ्या चुकीच्या गोष्टी करतोय हे आई वडिलांच्या लक्षात आलं. आई वडील दुःखी झाले. किती हो वाईटातला वाईट बाप असू द्या, रोज गटारात पिऊन पडणारा बाप असू द्या, पण त्या गटारात पडणाऱ्या बापाला सुद्धा वाटतं माझा मुलगा ह भ प निघाला पाहिजे म्हणून. जगातल्या कुठल्याच बापाला असं वाटत नाही की माझा मुलगा माझी परंपरा पुढे चालवणारा असावा, ही वाईट परंपरा कधीच वाटत नसतं. देवराजचे आई वडील तर खूप सज्जन होते. त्या सज्जन माय बापाला फार वाईट वाटतंय की आपलं मूल वाईट निघालं, आपला देवराज याला आपण कळालो नाही, आपलं घराणं कळालं नाही, आपली परंपरा कळाली नाही, आपले संस्कार कळाले नाही, समाज कळाला नाही, सुसंस्कृती कळाली नाही, काहीच कळालं नाही. आपला देवराज आयुष्याचं गणित चुकलाय. कुठेतरी त्यांना चांगल्या मार्गावरती यावं याच्यासाठी तुटलेल्या, हरलेल्या, थकलेल्या, भागलेल्या मायबापाचा एक केविलवाना प्रयत्न होता की याचं लग्न करून देऊ आणि लग्नानंतर सुधारला तर सुधारला. हा शेवटचा प्रयत्न असतो आईवडिलांचा. याचं शाळेत डोकं चालना, हा चुकीच्या लोकात याचं उठणं बसणं थांबना, लग्न केल्यावर तरी सुधारल, पण ते अगदी आधीच बिघडलेले असतात, ते ते कधी रुळावर येत नाहीत लवकर. देवराजला वळण लावण्यासाठी आई वडिलांनी खूप प्रयत्न केले. शेवटी त्याचं लग्न लावून दिलं. लग्न झालं देवराजचं, तो अधिकच स्वैर बनला.
अधिक स्वैर बनलेला आहे देवराज. पाप कर्मामध्ये आता वाढ झालीये. पहिला एक खोटं बोलायचं दिवसातून, आता तो दिवसभरात शंभर खोटं बोलायला लागला. का? आता भीती नाही, धाक नाही, धोका नाही, आता प्रश्नचिन्हच राहिलं नाही. लग्न जुळल का नाही हा एक प्रश्न होता, ते पण आता त्याचा रस्ता मोकळा झाला, लग्न झालं त्याचं. थकलेले मायबाप त्याच्या दुःखात मरण पावले. आई वडील गेल्यापासनं आता तर पहिला तर संध्याकाळी घरी यायचा, आता आठ आठ दिवसानं घरी येऊ लागला. त्याची पतिव्रता पत्नी, गोंडस मुलं वाट पाहायची, बाबा आज येतील, उद्या येतील, आज येतील, उद्या येतील. डोळ्यात तेल घालून त्या माऊलीनं आपल्या पतिराजाची वाट पाहावी. कुकर्मी होता तो, पण त्याच्यावर तिची निष्ठा होती. देवराजनं लोकांची फार लूटमार केली, लोकांचं धन लुटलं, साठवलं, लोकांना फसवलं, त्यांची फसवणूक केली. जगातली सगळी वाईट कर्म देवराजनं केली. पण लक्षात घ्या, कोणाला तरी फसवून, कोणाला तरी धोका देऊन आपण दुसऱ्याचं धन आणलं ना, तर आपल्या धनावर आपल्याला फसवण्यासाठी सुद्धा कोणीतरी तयार झालेलं असतं. हे कधीही विसरायचं नसतं. आपल्याला असं वाटत असेल की आम्ही हे मिळवलंय, आम्ही हे मिळवलंय, त्यांना फसवून त्यांना धोका देऊन मिळवलंय, मिळवलंय, पण ते पचल का नाही तुम्हाला हे माहिती नाही. मिळवणं सोपं असतं, पचवणं कठीण असतं. पक्वान्नाचं ताट समोर भरलंय, पण ते आपल्याला पचल का नाही याचा पण आपण अभ्यास केला पाहिजे. मिळालं म्हणून खाणं याच्यात काही शहाणपण नसतं. देवराजनं खूप लोकांना लुटलं, पण त्याला ते पचलं नाही. देवराजनं लुटलं लोकांना, धनाचा संग्रह केला. आता देवराजच्या धनावर एका शोभावती नावाच्या वेश्येचं लक्ष गेलं. तिच्या लक्षात आलं याचा एवढा धनवान दुसरा कोणता नाही, आणि हा आपल्या ताब्यात आता कसा येईल त्याच्यासाठी तिचा प्रयत्न चालू झाला. ती वाटच पाहत होती, याला कसं पकडू, माझ्या जाळ्यामध्ये कसं अडकवू. कधी कधी दुसऱ्यांना फास टाकता टाकता आपण कुठल्या फासात अडकतोय का याच्याकडे आपलं लक्ष नसतं. देवराज मदिरा पान करून समुद्राच्या काठावर पडला, सरोवराच्या काठावरती. शोभावतीला कळालं हा गडी इकडे पडलेला आहे. शिपायांना पाठवलं, जा घेऊन या त्याला. घेऊन आले. शुद्धीवर नव्हता तो. जेव्हा नशा उतरली तेव्हा शुद्धीवर आला आणि उठून पाहतोय सुंदर महल, चमकणारा सुशोभायमान महल. कुणाचा आहे? आपलं तर घर नाहीये.
ती सुंदरी त्याच्या समोर आली, शोभावती. काय शृंगार केलाय तिनं. तिच्याकडे पाहावं आणि डोळे तिथंच खिळून राहावेत एवढी सुंदर होती ती. ती म्हणते, देवराज, हे घर तुझं नाही पण आजपासून तुझंच आहे. माझं घर? हो, आणि मी सुद्धा तुझीच आहे. बाई, काहीतरीच बोलू नका. माझं लग्न झालेले दोन मुलं आहेत, एक पत्नी आहे, माझा पण संसार आहे. देवराज, सगळं माहिती मला. तुझा खडा न खडा अभ्यास केलाय मी. कितीतरी वर्षापासून तुझी वाट पाहत होते रे. बस तुला प्राप्त करण्यासाठी माझ्या प्रयत्नांची पराकाष्ठा होती. आज तो सोन्याचा दिवस उगवला आणि तू आज माझ्या घरी आलास. <coughs> मी तुला इथपर्यंत घेऊन आले देवराज. देवराज, मला साधारण स्त्री समजू नकोस. या पंचक्रोशीमध्ये माझ्यासारखी सुंदर स्त्री तुला दिसणार नाही. अरे मला प्राप्त करण्यासाठी, मला पाहण्यासाठी, माझ्या गालावरचं हसू टिपण्यासाठी, ओठातली सुपारी खाण्यासाठी लोक तडफडतायत आणि त्यांच्याकडे माझं लक्षच नाहीये. मला फक्त तू आवडलास आणि मला फक्त तूच पाहिजेस. देवराज, माझ्या बोलण्यावर तुला विश्वास बसणार नाही, मान्य आहे मला, पण एकच संधी मला दे. मी खिडकीतून बाहेर पाहते, मी पुढे गेले की तू त्या खिडकीतून डोकाव आणि पहा माझ्यासाठी किती लोक उभी आहेत. शोभावती पुढे निघाली, देवराज मागे मागे चालू लागला. खरंच किती खरं बोलते ही पाहण्यासाठी. शोभावतीनं खिडकीचा पडदा बाजूला सारला, फक्त हसली. तिला हसू पाहण्यासाठी तिचं लोक एकमेकाच्या डोक्यावर चढलेली होती. कुणी हातात पेन आणि कागद घेऊन बसलेलं होतं तिचा चित्र काढण्यासाठी, कुणी कॅमेरा घेऊन होतं तिचा फोटो काढण्यासाठी. तिचं हसणं. आणि देवराजनं हे पाहिलं, आश्चर्यचकित झाला तो. अरे ही जी बोलते त्यात काहीतरी तथ्य आहे. देवराज, एवढंच नाही, पुढे पहा, माझ्या ओठातली सुपारी खाण्यासाठी लोक किती एकमेकाला मारामारी करताय. तिच्या ओठातली सुपारी खाण्यासाठी लोकांची तुडुंब गर्दी. तिनं ओठातली सुपारी काढली आणि फेकली. ती सुपारी घेण्यासाठी लोकांची मारामारी चालू झाली. ते पाहूनही देवराज आश्चर्यचकित झाला. अरे ही बोलते ते खरंच आहे. शोभावती पुढे गेले, डोक्यावर घेता येईना, उचलता येईना, पेलता येईना, एवढं धान्याचं धनाचं गाठोडं घेऊन एक श्रीमंत शेठजी तिचं नृत्य पाहण्यासाठी आलेला होता. तिचं पाच मिनिटाचं नृत्य पाहण्यासाठी त्यानं आयुष्याची पुंजी तिच्या पायावरती टाकली आहे. पाच मिनिटाचं नृत्य पाहून त्याला हकलून दिलंय.
देवराज, पाहिलंस, ही सगळी माणसं माझ्यासाठी मरतायत, पण माझं मन फक्त तुझ्यामध्ये आहे. आणि इथंच तो फसला देवराज. देवराजच्या लक्षात नाही आलं हिचं प्रेम आपल्यावर नाही, आपल्या धनावर तिचं प्रेम आहे, हे त्याला कळालंच नाही. कशी भुरळ पडली त्याला काय कुणास ठाऊक. त्यानं कधीच तिला सोडलं नाही, पुन्हा तिच्या सोबतच राहायचा. तिला म्हणायचं तुला काय देऊ, ती म्हणायची मला काहीच नको, तू फक्त माझ्या सोबत राहा, असं म्हणत होती. पण थोडं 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 करून त्याचं सगळं धन तिनं घेतलं, त्याचं पूर्ण कमावलेलं धन घेतलं, त्याचं शरीर संपलं, आता त्याला डोळ्यांना दिसत नाही, त्याची फार दुरावस्था झालीये, अंगातली ताकद संपली, जवळचं धन संपलं. आता याला हकलून कसं द्यायचं त्याच्यासाठी तिचा चक्कर चालू लागला. याला कसं हकलून देऊ आता. एक दिवस म्हणते, देवराज किती प्रेम करतोस रे माझ्यावर. शोभावती मी सांगू शकत नाही ग, एवढं प्रेम तुझ्यावरती करतो. देवराज असं नकोय मला, शब्दांचा खुलासा नकोय, कृतीतून दाखव. काय देऊ तुला सांग बरं शोभावती, काय कृती दाखवू? आणि एक कर, तू किती माझ्यावर प्रेम करतो त्याचा पुरावा पाहिजे मला. काय पुरावा देऊ? आणि तुझी पत्नी आणि दोन मुलं यांची मस्तकं कापून आणून दे. स्वतःची बुद्धी त्यांना गहाण ठेवली जणू शोभावतीच्या चरणावरती. विवेक संपलाय त्याच्या जवळचा, त्याला हेही कळत नाही आपलं शरीर संपलंय, आपलं धन संपलंय, आपली हक्काची माणसं तरी त्यांना ठेवायला पाहिजे होती. मध्यरात्रीला सारं जग झोपलं होतं, त्याची पतिव्रता पत्नी आजही त्याची वाट पाहत होती. त्याची वाट पाहता पाहता तिची तिची आणि तिच्या लेकरांची फार दुरावस्था झालेली होती, तरी पण तिनं स्वतःचा धर्म सोडला नव्हता. रोज देवघरातल्या देवतांना दिवा लावून ती देवाला प्रार्थना करत होती, देवा माझं सौभाग्य वापस येऊ दे, मला त्याचं काही नको, तो फक्त माझ्या डोळ्याला दिसावा. खरंच एका स्त्रीचं पतीसाठी एवढं समर्पण असतं, फक्त तिला समजून घेतलं पाहिजे आपण. कपाळ तिचं आहे पण कुंकू पतीच्या नावचं लावते ते, हात तिची आहेत, चुडा मालकाच्या नावचा आहे, पाय तर तिचा आहे, त्याच्यातलं पैंजण आणि बोटातलं जोडवं हे पतीसाठी आहे, गळा तिचा आहे पण मंगळसूत्र पतीच्या नावचं आहे.
पत्नीचं खूप मोठं समर्पण आहे. देवराजला नाही कळालं. शोभावती म्हणते पत्नीचं आणि मुलांचं मस्तक कापून घेऊन ये. मध्यरात्रीला निघाला देवराज. धारदार शस्त्र घेतलं हातामध्ये, वेगवान पायांनी आला. आपल्या पावलाच्या आवाजानं कोणीतरी उठल म्हणून चोर पावलानं चालू लागला. चोर पावलानं चालत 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 टिमटिमणारा देवा होता, असा अर्धवट प्रकाश होता, धुसर अंधार होता. देव्यातली वात पुढे सरकावली, त्याला थोडंसं स्पष्ट दिसायला लागलं. झोपलेली पत्नी, पाठीपोटाशी दोन लेकरं, काहीच विचार नाही केला त्यानं. तलवार काढली आणि वार केला. सक सक सक, तीन मस्तक धडा वेगळे केले त्यानं. मस्तक घेऊन पळत सुटला. जणू पहाट झालेली होती, त्याच्याच रक्तानाच माखला होता तो. दारात शोभावतीच्या गेला, दरवाजा वाजवतोय, गाढ झोपलेली ती, उघडत नाही दरवाजा. शोभावती दार उघड, शोभावती मी आलोय, दार उघड. शोभावती उघडत नाही. पहाट्याच्या वेळेला शोभावती उठली, दरवाजा उघडला तर रक्तानं माखलेला माणूस तिला दिसला. तिने जोरात ओरडली, कोण आहेस तू, चालता हो इथून. अगं शोभावती, हाकलून देऊ नको मला, मी तुझा देवराज. तुझा देवराज तू असा रक्तानं कसा माखलास? अगं तू तर म्हटली होतीस ना तुझ्यासाठी प्रेम सिद्ध करण्यासाठी, शाब्दिक नको कृतीतलं प्रेम दाखवण्यासाठी पत्नीचं आणि मुलाचं मस्तक घेऊन ये शोभावती. माझ्या निष्पाप लेकरांचं आणि माझ्या पतिव्रता पत्नीचं मस्तक घेऊन आलोय ग मी. आता तरी विश्वास ठेव, मी तुझ्यावर किती प्रेम करतोय. शोभावती म्हणते, दृष्टा, तुझ्या नावचं कुंकू जिनं लावलं, तुझ्यासाठी जिनं माई बापाचं घर सोडलं, तुझ्या लेकराला जिनं वाढवलं, ती तुझी पतिव्रता पत्नी, तिचं मस्तक कापून घेऊन आलास. लाज वाटली नाही तुला तुझ्या लेकरांना मारताना? अरे दया कुठं गेली होती तुझी? तुझ्यातलं माणूस पण हरवलंय देवराज. मी सांगितलं तू लगेच घेऊन आलास. देवराज, तू किती क्रूर, किती दुष्ट आहेस हे मला कळालंय. आज तू माझ्यासारख्या सुंदरीसाठी तुझी धर्माची पत्नी, तुझी लेकरं, त्यांची मस्तक कापून घेऊन आलास. उद्या तुला माझ्यापेक्षा एखादी सुंदर स्त्री दिसली तर तिच्यासाठी मलाही संपवशील. चालता हो, थांबू नकोस इथे. दिलं हकलून, हकलून दिलं. आणि आता देवराजला आभाळ फाटलंय, आता देवराजला सुसाट वारा सुटलाय, आता देवराज बिना छताच्या घरामध्ये आहे. आता त्याला कळतंय आपण आपलं आयुष्य किती चुकलो म्हणून. आणि बऱ्याच वेळेला वेळ निघून गेल्यानंतरच माणसं सावध होतात.
देवराज भले किती जरी चुकला होता तर त्यांना आपलं कुटुंब संपवण्याची चूक नव्हती करायला पाहिजे. साऱ्या जगानं याला टाकून देऊ दे, पण कुटुंब स्वीकारत असतं आपल्याला, आपण किती जरी चुकलो तरी. भारतामध्ये ही कुटुंब व्यवस्था फार संस्कारानं मिळालेली आहे. कुटुंब व्यवस्थाच याच्यासाठी आहे, जरी आपली माणसं चुकली तरी मायेनं जवळ घेत असतात ते, त्याच्यासाठी कुटुंब असतं. देवराज खूप चुकला होता त्याच्या जीवनात, पण त्याची पत्नी असते, त्याची मुलं असती, तर मन मोठं करून माफ केलं असतं त्याला, त्याला पुन्हा स्वीकारलं असतं, पण त्यानं कुटुंबच संपवलं. आपल्या भारताच्या मातीत, विशेष करून महाराष्ट्राच्या मातीत सिंधुताई सपकाळ एक जिवंत जीवनाचा आराखडा, एक जिवंत माऊली जी स्वतःच्या कार्यातून आणि कर्तृत्वातून सिद्ध झाली, फार शून्यातून पुढे आली आणि ती एवढी पुढे गेली ती माऊली की तिचं चरित्र जगासाठी आदर्श ठरलं. तिच्या जीवनावरती चित्रपट तयार झाले, आडवी रेग येत नाही पण परदेश दौरे झाले, त्यांच्यावरती कथा आणि कादंबऱ्या तयार झाल्या. स्मशानातल्या चितेवर ज्यांनी भाकरी भाजून खाल्ली आणि जी अनाथाची माई बनली, असा सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळांना सुरुवातीच्या काळात गरोदर अवस्थेमध्ये घरातल्या लोकांनी हकलून दिलं. सौभाग्याने तरी विचार करायचा होता की ही माझी पत्नी आहे, तिच्या पोटात माझं बाळ आहे, हिला अशा अवस्थेत नको हकलून द्यायला. पण जो पती म्हणून स्वतःला मिरवत होता त्याला सुद्धा कळालं नाही की ही ही आपली पत्नी आहे, ही आपल्या जीवनाची जोडीदार आहे, आपला आधार आहे, आपली साथीदार आहे, त्यांना सुद्धा कळालं नाही. हकलून दिलं. हकलून देणाऱ्याच्या यादीमध्ये त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. पण जेव्हा सिंधुताई नावारूपाला आल्या, कर्तृत्वानं मोठ्या झाल्या, अनाथाची माय बनल्या आणि सिंधुताईंचे पतिदेव जेव्हा वृद्धावस्थेला प्राप्त झाले तेव्हा त्यांना आपल्या पत्नीची आठवण आली. कारण त्यांना भाकरी खाऊ घालायला म्हणा किंवा त्यांच्या त्या स्थितीला सांभाळणारं कोणी नव्हतं. आपला पती चुकलाय, आपली वेळ नाही वाटून घेतली, आपल्यावर वेळ आणली, हे सगळं जरी खरं होतं तर जेव्हा सिंधुताईंचे पतिदेव त्यांच्याकडे आले ना, तेव्हा सिंधुताई म्हटल्या, सगळे तुमचे गुन्हे माफ करते, सगळ्या तुमच्या चुका सोडून देते, तुम्हाला स्वीकारते, पण पती म्हणून नाही, माझं लेकरू म्हणून स्वीकारलं. कसंही स्वीकारू द्या, पण स्वीकारलं. कुटुंब जर असेल ना आपलं, किती आपण चुकलो, काही जरी झालो तरी आपली माणसं आपल्या चुका पोटात घालून आपल्याला जवळ घेत असतात, माफ करत असतात, मायेचा हात फिरवत असतात. याच्यासाठी कुटुंब पाहिजे. माझ्या ताईंनो, काही सुंदर गोष्टी सांगते तुम्हाला. सगळ्यांना जीव लावा, शेजाऱ्या पाजाऱ्यांसोबत प्रेमानं वागा, मायेनं राहा, पण आपल्या घरातल्या वृद्ध सासू सासऱ्यांना सुद्धा सेवा आणि श्रद्धा त्यांच्या बाबतीत राहू द्या. शेजारीला चहा पाजू नका असं अजिबात म्हणणार नाही, पण सासूला भाकरी फेकून वाढली आणि शेजारणीला ताटात घेऊन जेवल्या तरी दोघीमधला फरक सांगते. शेजारणीला किती पुरणाच्या पोळ्या खाऊ घातल्या, तीन टाइम चहा दिला तरी शेजारीन स्वतःची प्रॉपर्टी कधीच तुमच्या नावे करणार नाही. आणि सासूला टाकून बोला, भाकरी फेकून द्या, तरी प्रॉपर्टी तुम्हालाच दिल्याशिवाय राहणार नाही. हा फरक आहे. म्हणून आपल्या माणसांचं महत्व समजून घ्या, आपल्या माणसांना जीव लावायला शिका. तुम्ही इतरांना प्रेम देऊ नका, माया देऊ नका, चहा देऊ नका, कॉफी देऊ नका, पुरणपोळी देऊ नका असं अजिबात म्हणणार नाही. तो धर्म आहे आपला. हे सगळं करायचंय आपण, पण आपल्या माणसांचं महत्व समजून घ्यायचंय आपल्याला. आपल्या माणसांशिवाय आपल्याला किंमत नाही. आपल्या माणसांशिवाय आपल्या जीवनाला जगण्याला गोडवा नाही. जे पुरणाच्या पोळ्या खातील ना तेच आपला उद्धार करतील. इकडे खूप पुरणाच्या पोळ्या खाऊ घालतात, सासूला कसं वागवता, भले तोंडावर नाही पण पाठीमागे बोलतील आपल्याला. समजून घ्या, आपली माणसं आपली असतात. देवराजला नाही कुटुंबाचं महत्व कळालं. देवराज अन्नाविना पाण्याविना व्याकुळ होऊन फिरू लागला. पोटातली भूक, पोटातला आकांत. एका गावातून दुसऱ्या गावात गेला. त्या गावात शिवमहापुराण कथा चालू होती. कथेत गेला, तिथे काहीतरी खायला मिळेल म्हणून प्रसाद भंडारा भेटल. थोडा वेळ कथा ऐकली, पण पोटातल्या भुकेमुळे काही कथेत मन लागेना. भगवान शंकराच्या शिवलिंगावर काही प्रसाद असेल म्हणून खायला गेला. शंकराचं दर्शन घेतलं, शिवस्वरूप डोळ्यानं पाहिलं, कानावर कथा पडली होती आणि ओठातून शिव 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 नाम बाहेर पडत होतं. प्रसाद उचलून तोंडात घातला, तेवढ्यात लोक आली पळत, बदड बदड मारलं, खूप मारलं, खूप जोरात मारलं त्याला. एवढा मार बसला की त्याच्यात त्याचा प्राण गेला. देवराजचा प्राण गेला खरा, पण कथा ऐकली होती, तोंडातून शिवशब्द बाहेर पडला होता, प्रसाद ओठाला लागलेला होता, शिवस्वरूप पाहिलं होतं. हे या सगळ्या पुण्याईनं त्याचं सगळंच पाप संपलं. आणि यमदूत घ्यायला येण्याऐवजी त्याला देवदूत घेण्यासाठी आले, शिवदूत घेण्यासाठी आले. आणि तो देवराज शिवलोकी गेला. शिवलोकी गेला, पाप संपलेलं. भगवान शंकराला आनंद वाटला आणि भोलेनाथानं त्यानं चुकून का असेना कथा ऐकल्या कारणानं त्याच्यावर एवढी कृपा केली की त्याला शिवगणामध्ये सहभागी करून घेतलं. ही शंकराची कृपा आहे. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.